शंभर टक्के भाजप पाठीमागं. पण आज नाही ना, आज नाही तसं त्यांनी ते केलं नाही तसं त्यांनी आज काय केलंय केलंय काय तुमची काय सगळं चुत्या चुत्या झाला यांचा. केलंय काय ह्यांनी? निवडून दिले कोणाला आतापर्यंत? आम्ही भाजपला दिलं. काय केलं ह्यांनी? काय केलंय आतापर्यंत सांगा तर नेमकं केलंय काय काम?
तर तुम्ही तुम्ही काय केलं? कवर गोपीनाथ मुंडेच्या नावावर जगणार तुम्ही किंवा एखाद्या सेवेला तर तुमचा सुपडा साफ होणार आहे.
गावातील भूमिका तर योग्य आहे. मराठा विरोधात ज्यांनी ज्यांनी अं, मराठ्यांना डवचिले किंवा.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण मोरवड या गावामध्ये आहोत. मोरवड हे गाव असं आहे ज्याचा अर्धा भाग हा बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि अर्धा भाग हा लातूर जिल्ह्यामध्ये आहे. या इथून आपण बीड जिल्ह्याची पण रूपरेषा जाणून घेऊ शकतो आणि लातूर जिल्ह्याची पण. येथील गावातील एक अ, तरुणाने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या देखील केलेली आहे. आता आपण जाणून घेऊया नेमकं काय वाटतं आपल्याला, काय सांगाल, आपली पुढली रूपरेषा काय असेल मराठा आरक्षणाविषयी मराठा आरक्षणाविषयी
कशाबद्दल नेमकं विषय आरक्षणाचा राहील तर पहिलं दोन हजार चौदाच्या काळात आरक्षण ही काँग्रेसनं दिलं आणि त्या काळाचाच आज निकाल लागून कमीत कमी दोनशे ते अडीचशे लातूर जिल्ह्यातले युवक वर्ग नोकरीला आज आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्या गावातले दोन तरुण आहेत, आत्माराम जाधव, आत्माराम रघुनाथ जाधव आणि शिरसाग इंद्री क्षीरसागर. शंभर टक्के भाजप पाठीमागं. पण आज नाही ना, आज नाही तसं त्यांनी ते केलं नाही तसं त्यांनी आज काय केलंय केलंय काय तुमची काय सगळं चुत्या चुत्या झाला यांचा. केलंय काय ह्यांनी? निवडून दिले कोणाला आतापर्यंत? आम्ही भाजपला दिलं. काय केलं ह्यांनी? काय केलंय आतापर्यंत सांगा तर नेमकं केलंय काय काम? तुम्हाला विषय आहे चौदा पासून काय तीच परिस्थिती आहे ना, बदल काय याच्यामध्ये? चौदाला तीच भाव होता, आज तीच भाव आहे. वाईट काय होतं मग? त्या बदल्यात स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब त्यांचे आज लातूर जिल्ह्यामध्ये चार युनिट नंबर एकला आहेत. उसाला भाव त्यांनी दिले आजपर्यंत, डीसीसी नंबर एकला आजपर्यंत आहे. दुसरं काय पाहिजे शेतकऱ्याला? काय पाहिजे? शेतीमालाला भाव आणि उसाला भाव, दुसरं काय दिले? तेवढंच आहे ना आतापर्यंत. त्याच्यामुळे विषय विशेष नाही काय. साहेब म्हणजे साहेबच, विलासराव साहेब आणि शिव डॉक्टर शिवाजीराव काळगे काँग्रेस.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या मनात काय?
जी माणूस बाउंड्रीवर आहेत, साहेबांनी सगळं बीड जिल्ह्याकरता काही तर दिले दिले पुन्हा विलासराव साहेबांनी, पण त्यांनी आणि गोपीनाथराव मुंडेचा आता धीरज आणि आता विलास अमित भाई आहेत आणि पंकज आहेत, दोन्ही समान आहेत. त्यावेळेस गोपीनाथ मुंडे आणि विलासराव साहेब होते, तसं यांचं अनेक प्रेम चालू आहे. पण ज्यावेळेस एकूण सहकार ती आज सहकार्याची भावना राहिली, तेवढं साहेबांनी आमच्याकरता केले, पुन्हा मुंडे साहेबांनी केले आणि तिकडे केले, तर ते एकूण आता काहीच नाही, म्हणजे काहीच भावना त्यांची म्हणजे एकूण राहिली नाही. कुठं मराठा असं बोलत पक्ष वडिलाच्या नावावर एखादी संस्था काढली त्याचा बदनाम होता कामा नये, ही दिलीप देशमुख साहेबाचं का विलास साहेबाचं काम आहे. एक पण तुम्ही कारखाना काढला कुठला वैद्यनाथ, तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित चालवू शकत नाहीत. वडिलाच्या नावावर तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही तर बोलू शकत नाहीत, महाराष्ट्रात काहीच बोलू पणगेश्वर काढला, पणगेश्वर काढला, त्याच्याबद्दल एक कारखाना तुम्ही त्याचे किती कर्मचारी, तुम्ही सातशे कर्मचारी उपाशी येत आहे तिथं, त्याचे किती फोन आहेत आम्हाला.
प्रायव्हेट प्लांट आहे तुमचा पानगाव, तो बंद आहे. शेतकरी मेला, शेतकरी मेला. सरासरी दहा वर्ष तुम्ही भावाची काढा पानगावची, सरासरी काढा तुम्ही.
ह्यांचे दहा दहा कारखाने एकाचा वगळ नाही. तुम्ही एक कारखाना काढला तर त्याचे महाराष्ट्रात सगळे क्लिप फुटतात. ह्याच्यावर ओळखा की तुम्ही स्वतःच्या वडिलाच्या नावावर जे वडिलांना एखादी संस्था काढली त्याचं तुम्ही जतन करू शकत ना, समाजाचं तुम्ही काय करणार?
बाकी जिल्ह्याच काय
विलासराव साहेबांनी जसं एक रे- मांजरा कारखाना काढला, त्याच्यावर दहा कारखाने काढले. सगळ्या मराठा समाजाला म्हणजे सगळ्या इतर ते मराठाच म्हणून इतर समाज सगळ्याला समान न्याय दिला त्या कारखान्याच्या बाबतीत. तर तुम्ही तुम्ही काय केलं? कवर गोपीनाथ मुंडेच्या नावावर जगणार तुम्ही किंवा एखाद्या विलासरावच्या नावावर तुम्ही अमित भाई जगले का? विलासरावच्या नावावर एक दोन वर्ष टर्म चालू शकते विलासराव. आता स्वतःचं कार्यच करावं लागणार अमित भाई उद्या किंवा तिथं सुद्धा कार्य करणार. आमच्या इकडे इकडे पाहुणे सगळे संबंध कुठं कुणाचं आम्हाला घेण्यात नाते बक्कळ आहेत आमचे. नाते कोण आहेत? विलासराव देशमुख आहेत, ओमराजे निंबाळकर नाते आहेत, इकडे बी सगळे नाते आहेत. आम्ही पक्षाचं कुठले म्हणजे सगळे नाते आहेत. आम्ही भाजपचे पूर्वी होतो, आज नाही पण पूर्वी होतो. पण कवत एक दहा वर्ष काही तर थोडं संयम राहू द्या तुमच्या म्हणजे सेवेला तर तुमचा सुपडा साफ होणार आहे.
नाही, पाटलाची भूमिका योग्यच आहे आज बी. समाजाकरता त्यांची भूमिका योग्यच आहे आणि शेवट बी योग्यच राहील. आणि पाटलांनी जे उमेदवार देईल, समजा आतापर्यंत त्यांनी भाजपच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, कारण सत्तेमध्ये पक्ष तो आहे ना, सत्तेमध्ये काँग्रेस नाही ना आज, त्याच्यामुळे विषयच नाही ना काही. सत्तेमध्ये जर काँग्रेस असती तर विरोध पाटला असता तर केलाच असता काही.
गावातील भूमिका तर योग्य आहे. मराठा विरोधात ज्यांनी ज्यांनी अं, मराठ्यांना डवचिले किंवा मराठा आरक्षणावर ज्यांनी ज्यांनी विरोधी भूमिका घेतल्यात त्यांच्याविषयी तर अं, सगळ्यांना दुःख आहे किंवा त्यांच्या विरोधी लाट आहे गावामध्ये की मराठ्यांना काही नाही, आजपर्यंत काही भेटलेलं नाही, इथून पुढे तरी काही भेटावं म्हणून एक चांगल्या उमेदवार असतील त्यांच्या शोधात आहेत.
अ, ह्या ज्या अ, आपण बीड आणि लातूर जिल्ह्याच्या भावना ज्या आहेत तिथली मराठ्यांच्या आपण अ, पाहून घेतलेल्या आहेत.
संस्था सांभाळा.
नक्कीच पुढच्या गावात पुढच्या वेळी नक्कीच भेटूया. मी सचिन सोळंके, NEWS PLAY, Latur.